हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी आमरस थाळी बनवणार आहे. तर झटपट अशी आमरस थाळी बनवणार आहे. बटाट्याची भाजी, भरलं वांगं, डाळ भात, आमरस, पुरी, लोणचं, पापड असा छान असा आजचा बेत आहे. तर इथे मी तुरीची आणि मुगाची डाळ घेतलेली आहे. आपल्याला डाळ वरण बनवायचं आहे आणि इथे बासमती तुकडा घेतलेला आहे. आणि डाळ आणि तांदूळ आपण स्वच्छ असे धुवून घेऊयात. आणि आता तांदळामध्ये पाणी टाकायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. इथे डाळ ही छान धुवून घेतली, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं. दोन मिरच्या घेतल्यात, मिरचीचे दोन तुकडे करून घ्यायचे आणि एक टोमॅटो बारीक चिरून टाकायचा आणि व्यवस्थित असं चमचने हलवून घेऊयात. इथे कुकरमध्ये आपण डाळ आणि भात लावून घेणार आहे. कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या मीडियम गॅसवरती. आता इथे मी बटाट्याची भाजी बनवणार आहे. तर कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, जिरं मोहरी टाकायची. जिरं मोहरी छान तडतडली की बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आणि लसूण आणि मिरची चिरून घेतलेली आहे ते टाकायचं आणि छान असं भाजून घ्यायचं. कांदा छान भाजला की टोमॅटो टाकायचा. टोमॅटो ही मऊ होईपर्यंत आहे ना भाजून घ्यायचा. त्याच्यामध्ये हळद टाकते, गरम मसाला आणि धना पावडर टाकायची. आणि बटाटा छान असे छोटे छोटे फोडी करून घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतला आहे, बघू शकता. ह्या पद्धतीने फोडी करून घ्यायच्या. आता बटाटा टाकूयात आणि छान असं परतून घेऊयात. आपल्याला आहे ना बटाट्याची भाजी सुकी भाजी बनवायची आहे आणि पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा. अगदी वाफेवरती आपला बटाटा पटकन शिजतो. छान असं मिक्स करूयात, चवीनुसार मीठ टाकूयात आणि मीडियम गॅसवरती झाकण ठेवून आहे ना भाजी छान अशी आपण शिजवून घेऊयात. पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. आता आपण इथे आमरस बनवूयात. इथे मी हापूस आंबे घेतलेले आहेत, चार आंब्यांचा इथे मी रस बनवणार आहे. आंबे हे छान असे आहेत आणि स्वच्छ असे आपण आहे ना आंबे धुवून घ्यायचे. आंबे धुवून झालेले आहेत, बघू शकता. आपण भाजी जराशी ना हलवून घेऊयात. छान अशी भाजी आपली परतून घ्यायची आणि झाकण ठेवूयात. आणि आता आपण आहे ना आंब्याचा रस बनवून घेऊयात. छान असा आंबा अगोदर मध्ये चिरून बघायचा, आंबा आतमध्ये खराब नाही आहे ना हे चेक करायचं. आणि चमचच्या साहित्याने, चमचच्या ह्याने ना चमचने आपण सगळा आंब्याचा जो गर आहे ना तो काढून घेऊयात. ह्या पद्धतीने काढून घ्यायचा.
छान असे आंबे आहेत, एकही आंबा खराब नाही निघाला, मस्त आहेत. आणि सगळा गर आंब्याचा आहे ना काढून घेतलेला आहे, बघू शकता. आता मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण आंब्याचा गर टाकून घेऊयात. एक वाटी दूध टाकायचं, मी थोडंसं दूध टाकलेलं आहे. आणि दोन छोट्या वाटी ना साखर टाकायची, वेलची टाकायची आणि छान असं हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. बघू शकता भाजी ही आपली छान अशी झालेली आहे, हे बघा शिजलेली आहे. आता ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि झाकण ठेवून द्यायचं. भाजी आपली तयार आहे. आमरस ही आपला तयार आहे, बघू शकता एकसारखा दाटसर असा झालेला आहे. आता आपण पुरी बनवण्यासाठी ना पीठ मळून घेऊयात. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पीठ स्वच्छ चाळून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ना थोडासा रवा टाकायचा, म्हणजे एकदम कुरकुरीत अशी आपली पुरी होते. चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान असं पीठ मळून घ्यायचं. आप आणि पुरी बनवायला पीठ आहे ना असं घट्टच ठेवायचं, जास्त पातळ नाही ठेवायचं. छान असं पीठ आपलं मळून घेतलेलं आहे आणि घट्टच असं पीठ मळलेलं आहे. आता इकडे कुकर ही आपला थंड झालेला आहे, तर बघू शकता डाळ ही छान अशी शिजलेली आहे. व्यवस्थित अशी आपण डाळ फेटून घेऊयात. आता आपण डाळीला फोडणी देऊयात. तेल टाकूयात. तेल गरम झालं की जिरं मोहरी टाकायची. जिरं मोहरी छान तडतडली की हिंग टाकायचं, ठेचून घेतलेला लसूण टाकायचा, कढीपत्ता टाकायचा आणि छान असं हे भाजून घ्यायचं. अगदी साधी सोपी डाळ बनवणार आहे, पण खायला खूप छान लागते. आता ह्याच्यामध्ये ना दोन ते तीन कोकम टाकणार आहे आणि अगदी थोडीशी हळद टाकायची. डाळ शिजतानाही आपण हळद टाकलेली आहे आणि शिजवून घेतलेली डाळ टाकायची. चवीनुसार मीठ टाकायचं आणि तुम्हाला किती डाळ बनवायची आहे तेवढं तुम्ही पाणी टाकायचं. पाणी गरम पाणी टाकायचं, थंड पाणी नाही टाकायचं. छान अशी उकळी आली की कोथिंबीर टाकायची बारीक चिरून. तर डाळ ही आपली तयार आहे. आता इथे मी भरलं वांगं बनवणार आहे. तर वांगी मी अशी चिरून घेतलेली आहेत, मध्ये उभा आणि आडवा असं कट मारून घेतलेला आहे. तर इथे शेंगदाण्याचा कूट घेते, बारीक चिरलेला कांदा टाकायचा, थोडीशी कोथिंबीर टाकायची घरी बनवलेली चटणी, हळद, गरम मसाला, मिरची पावडर, जिरा पावडर, धना पावडर, चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडंसं तेल टाकायचं, एक अर्धी पळी तेल टाकायचं आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. इथे मी कच्चा कांदा टाकलेला आहे. खूप छान आपली वांग्याची भाजी होते. छान असं हे मिक्स करून घ्यायचं आणि आपली वांगी ना चिरून घेतलेली त्याच्यामध्ये ना छान असा हा मसाला आहे ना भरून घ्यायचा. बघा छान असा मसाला भरून घ्यायचा. सगळी वांगी भरून घेतलेली आहेत. आता इथे मी दुसरी कढई ठेवलेली आहे, आपल्याला वांग्याची भाजी बनवायची. कढईमध्ये तेल टाकते. तेल छान गरम झालं की जिरं टाकायचं, मोहरी टाकायची, बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा, कढीपत्ता टाकूयात, लसूण बारीक चिरून घेतलेला आहे आणि छान असं हे आपण भाजून घ्यायचं. बघू शकता कांदाही छान असा आपला गुलाबी होईपर्यंत भाजायचा. त्याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो टाकायचा आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत आहे ना हे भाजून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये आपण अगोदरच मसाले सगळे भरलेले आहेत, त्याच्यामुळे मसाले नाही टाकायचे. आणि वांगी आहेत ना आपण ह्या पद्धतीने अशी ठेवून घ्यायची आणि गॅस एकदम बारीक करायचा आणि वरती झाकण ठेवायचं आणि एक दोन ते तीन मिनिटाची ना छान अशी वाफ काढायची, बघू शकता. आणि व्यवस्थित असं हलवून घेऊयात. पाहू शकता खूप सुंदर असं वांग्याची भाजी आपली होते. आणि पाणी टाकून घ्यायचं. छान अशी भाजी आपली ना शिजवून घेऊयात आता. आता इथे मी पुरी बनवणार आहे. तर इथे मी पीठ मळलेलंच होतं अगोदर, त्याचे असे छान असे उंडे करून घेतलेले आहेत. आणि आपण आता छान अशी एक चपाती लाटून घेऊयात. चपाती सारखं नाही लाटायचं, चपाती आपली पातळ असते त्याच्यामुळे ना हे बघा इतक्या जाड पद्धतीने आपण हे पुरी बनवणार आहे. तर चपाती लाटून झालेली आहे. आता इथे मी कटरने ना आडवे आणि उभे कट मारून घेणार आहे. ट्रायंगल शेपच्या पुऱ्या बनवणार आहे. ह्या दिसायलाही छान असतात आणि खायलाही छान वाटतं. आपण नेहमीच गोल बनवतो, कधीतरी वेगळंही बनवून बघायचं, लहान मुले आवडीनं खातात. आणि पुरी आपण छान अशी तळून घेऊयात, बघू शकता. ह्याच पद्धतीने मी सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहे. आता पापड तळून घेते. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनेलला माझ्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.